नमस्कार. आता प्रिया ही चोरून सायलीचं बोलणं ऐकत असते, त्यामुळे सायलीला समजतं की प्रिया ही माझं चोरून बोलणं ऐकते आणि सायली लगेच बोलण्याचं थांबते आणि येऊन अर्जुनला सांगते की मी मधुभाऊंशी बोलत असताना ही प्रिया ना चोरून ऐकत होती. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता बास झाला सायली, खूप झालं. आता ती अश्विनशी खोटं बोलून त्याच्याशी लग्न तर करून आली आहे, पण ती आता आपली बोलणीसुद्धा ऐकणार आहे का? चोरून ऐकण्यासाठी ती तिथे आली होती. मला आता हे सहन होत नाही, मी आत्ताच्या आत्ता जाऊन अश्विनला सांगतो. अर्जुन येतो आणि अश्विनला म्हणतो, अश्विन, तुझी बायको प्रिया ही माझ्या बायकोचं बोलणं चोरून ऐकत होती. तेव्हा प्रिया म्हणते, नाही, खोटं बोलतोय हा. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, अरे पुरावा काय आहे दादा? तेव्हा अर्जुन म्हणतो, ही जेव्हा ऐकत होती ना चोरून, तेव्हा तिच्या हातातून तिचाच मोबाईल खाली पडला, तिच्या मोबाईलला स्क्रॅचेस असतील. तेव्हा आता अश्विन प्रियाचा मोबाईल बघतो तर खरंच तिच्या मोबाईलला स्क्रॅचेस पडलेले असतात. आता अश्विनला कळतं की प्रिया ही खोटं बोलते. आता अश्विनला राग येतो. अश्विन म्हणतो, तन्वी तू असं कसं खोटं बोलू शकतेस आणि तू त्यांचं बोलणं चोरून का ऐकत होतीस? तेव्हा सायली म्हणते, आम्ही साक्षीबद्दल बोलत होतो, आम्ही मधुभाऊंना साक्षीबद्दल सांगत होतो आणि साक्षीबद्दलचे पुरावे हिला ऐकायचे होते. हिला साक्षीला निर्दोष सोडवायचं आहे, ही आणि साक्षी चांगल्या मैत्रिणी आहेत. ते ऐकून अश्विनला अजूनच धक्का बसतो. कल्पना म्हणते, काय? तेव्हा सायली म्हणते, हो, ही महिपतसाठी सुद्धा काम करते. ते ऐकून पूर्णाआजी आणि कल्पनाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा पूर्णाआजी म्हणतात, असली मुलगी आपल्या सुभेदारांची सून आहे जी खोटारडी आहे, जिचे संबंध गुंड माणसांशी आहेत. अश्विन, हे आपल्याला शोभत नाही, आत्ताच्या आत्ता तू तिला घराबाहेर काढ. तेव्हा पूर्णाजी म्हणते, थांब, मीच तिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढते. असं म्हणून पूर्णाजी प्रियाचा हात पकडते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते आणि म्हणते, इथून पुढे लक्षात ठेव, तुझा आणि आमचा काहीही संबंध नसेल. अश्विन म्हणतो, आत्ताच्या आत्ता मी जाऊन डिवोर्स पेपर आणतो आणि हिच्या तोंडावर फेकतो. आता ते ऐकून प्रियाला धक्का बसतो. अर्जुन सायली प्रियाजवळ येतात आणि म्हणतात, काय झालं, शेवटी संपला ना तुझा खेळ? नव्याचे 9 दिवस म्हणतात ना ते हेच. किती दिवस राहिलीस गं आमच्या घरात, आलीस काय आणि गेलीस काय? तू सुभेदारांची सून कधी होऊच शकत नाही, असं सायली म्हणते. सायली म्हणते, तुला जेव्हा तू पाऊल टाकत होतीस ह्या घरात तेव्हा सांगितलं की मी सर्व संकट या उंबऱ्याबाहेरच परतवून लावेल, त्यांना मी घरामध्ये माझ्या घुसूच देणार नाही आणि तू ते संकट आहेस, मी तुला उंबऱ्याच्या बाहेरच परतवून लावलं. तू आलीस आणि लगेच निघालीस, संपला ना तुझा खेळ. आता प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया तावातावाने घरी येते तेव्हा प्रतिमा म्हणते, काय झालं, तू अशी निघून का आलीस अचानक? तेव्हा प्रिया घडलेला प्रकार सांगते. प्रतिमाला मोठा धक्काच बसतो. प्रतिमा म्हणते, तन्वीची ही बाजू तर मला माहितीच नव्हती. तन्वी ही त्या साक्षी आणि महिपतची मैत्री आहे तिची, हे मला माहीतच नव्हतं. हे तर सुभेदारांना आवडण्यासारखं नाहीच आहे. मुळात रविराजला सुद्धा आवडणार नाही की हिचं गुंड माणसांशी मैत्री आहे म्हणून. आता प्रिया ही रूममध्ये जाते आणि सगळी आदळआपट करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.